आता बघू शकता मित्रांनो, आपला पूर्ण फोटो जे आपल्याला बघायला मिळत आहे. सिम्पली इथून जे आपल्याला तीन वेळा मित्रांनो रोटेट करून घ्यायचा, म्हणजे आपण अशा प्रकारचे फोटो आपण सिलेक्ट करून घ्यायचा. सिलेक्ट केल्यानंतर इथून जे तुम्ही खाली डनवरती मित्रांनो बघू शकता, इथं खाली तर डनवरती तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं. तर मी इथं क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता आपला फोटो जे आता पूर्णपणे मित्रांनो बसला आहे. त्याच्या मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. आता बघू शकता मित्रांनो, आपला फोटो आहे असा जो पूर्णपणे आपला डी पीला बसलेला आहे. जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इस आपला व्हॉट्सअपवरती पूर्ण डी पी कसा लावायचा, म्हणजे आपल्या व्हॉट्सअपवरती पूर्ण फोटो डी पी डी पीला कसा लावायचा हे जे तुम्हाला सांगणार आहे. आता जर आपण व्हॉट्सअपवरती जर डी पी लावायला गेलं तर मित्रांनो अशा प्रकारचे आपल्याला हा हा जो पूर्ण फोटो आहे हा पूर्ण फोटोचा आपल्याला जे डी पी बसत नाही, हा जो फोटो पूर्ण फोटो म्हणजे आपल्याला डी पी कसा लावायचा हे जे तुम्हाला या व्हिडिओमार्फत जे तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला जे आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जर फोटो जर लावायला गेला पूर्ण आपला पूर्ण फोटो जर लावायला व्हॉट्सअपच्या डी पीवर तर हे अशा प्रकारे बसत नाही, कारण थोडाच बसतो. यात सर्कलमध्ये जे आपल्याला बसवावं लागतं म्हणजे आपला फोटो मोठा तर हा पूर्ण फोटो आपला बसत नाही. म्हणजे आपल्याला जे तुम्हाला सांगतो त्या पद्धतीने जर तुम्ही ट्रिक वापरला तर तुमचा हा पूर्ण फोटो जे तुम्हाला हा तुमचा पूर्ण फोटो जे तुम्हाला हा आहे तुमच्या डी पीला बसणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ जरा स्किप न बघा स्किप करताना बघायचं मग तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला जे आपण आजच्या जे सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा जे तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये जायचं आहे, म्हणजे तुमच्या अल्बममध्ये जायचं आहे. त्यानंतर सिम्पली जे तुम्ही फोटो पहिल्यांदा सिलेक्ट करायचा जो तुम्ही फोटो बसवणार आहे तो. तर मित्रांनो, मी हा जो फोटो जे मी व्हॉट्सअप डी पीला बसवणार आहे, हा जो पूर्ण फोटो आहे जे आपल्याला पूर्ण आहे असं जे आपल्याला डी पीला बसवायचा आहे. सिम्पलीवर तुम्ही क्लिक करून घेता, जे आपण फोटो सिलेक्ट केल्यानंतर इथून जे तुम्ही खाली एडिट म्हणून ऑप्शन आहे, सिम्पली त्या एडिटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. सिम्पली एडिटवरती क्लिक करून घेतो तुम्ही. एडिटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं जे फ्रेमिंग किंवा तुम्हाला रोटेट म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ऑप्शन बघायला मिळणार आहे. सिम्पली मी आता फ्रेमिंगवरती तिथे तुम्हाला सिम्पली त्या क्लिक करून घेतो. तुम्ही पण तिथे जे तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथून जे थोडं माझा रेशो जे हललेला आहे हे मित्रांनो, आता फोटो सिलेक्ट केल्यानंतर इथून जे तुम्ही इथं बघू शकता सिम्पली खाली रोटेटचं ऑप्शन आहे. सिम्पली रोटेटवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. तुम्ही पण मित्रांनो अशाच प्रकारचे रोटेट करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा पूर्ण फोटो जे डी पीला बसेल. तर मित्रांनो ते एक दोन आणि तीन, तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण रोटेट करून घ्यायचा फोटो आपण. तर मी ते रोटेट करून घेतलेला आहे. इथे रोटेट झाल्यानंतर सिम्पली इथून जे तुम्ही इथे सेव्हवरती क्लिक करून घ्यायचं. तर मी ते सेव्हवरती सिम्पली इथे क्लिक करून घेतो. सेव्हवरती क्लिक क्लिक केल्यानंतर आणि जे तुम्ही इथून जे सेव्हवरती क्लिक करून घ्यायचं, तिथे माझा पूर्णपणे फोटो आहे जो रोटेट झाला. सिम्पली इथून जे मी सेव्हवरती क्लिक करून घेतो. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली हा जो फोटो जो माझा पूर्णपणे सेव्ह झालेला आहे. हा फोटो आपण जे आत्ता रोटेट करून घेतला आहे, सिम्पली आता जे आपण स्क्रीनशॉट काढून घ्यायचा तुम्हाला पण. आता मी ह्या फोटोचा रोटेट केला आहे, सिम्पली या फोटोचे मी स्क्रीनशॉट काढून घेतो. तुम्ही पण मित्रांनो स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर मी ते स्क्रीनशॉट इथं काढून घेतो.
तर मित्रांनो मी जे आता आत्ता जे मी स्क्रीनशॉट जे काढून घेतलेले, तुम्ही पण मित्रांनो अशा प्रकारचे स्क्रीनशॉट काढून घ्यायचे. तर मी हा पूर्ण फोटो जे मी आता स्क्रीनशॉट काढून घेतला आहे. स्क्रीनशॉट काढून घेतलं सिम्पली जे तुम्हाला व्हॉट्सअपवरती जायचं आहे. व्हॉट्सअपवर क्लिक क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्ही कॅमेराचा ऑप्शन आहे सिम्पली यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर मी इथे क्लिक करून घेतो. इथून क्लिक केलं इथून जे तुम्हाला गॅलरीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी क्लिक करून घेतो. गॅलरीवरती क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्ही जे फोटो जे तुम्ही घेतला सिम्पली ते फोटो सिलेक्ट करून घ्यायचं. जे आता तुम्ही रोटेट करून स्क्रीनशॉट मारून घेतला आहे तो फोटो इथे सिलेक्ट करून घ्यायचा. तर मी सिम्पली ते सिलेक्ट करून घेतलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथून जे तुम्ही खाली मित्रांनो इथं त्याच्यापेक्षा तर रोटेट्स रोटेटचं जे इथं ऑप्शन आहे सिम्पली या रोटेटवरती तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. एक दोन आणि तीन. मित्रांनो आता आपण पूर्ण फोटो म्हणजे आता बघू शकता मित्रांनो इथं आपला पूर्ण फोटो जे आपल्याला बघायला मिळत आहे. सिम्पली इथून जे आपल्याला तीन वेळा मित्रांनो रोटेट करून घ्यायचं म्हणजे आपण अशा प्रकारचे फोटो आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथून जे तुम्ही खाली डनवरती मित्रांनो बघू शकता इथं खाली तर डनवरती तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं. तर मी इथं क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता आपला फोटो जे आता पूर्णपणे मित्रांनो बसला आहे. त्याच्या मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. आता बघू शकता मित्रांनो आपला फोटो आहे असा जो पूर्णपणे आपला डी पीला बसलेला आहे. मित्रांनो माझा फोटो असा होता. तर मित्रांनो असा पूर्ण होता आणि आपला जो हा जो फोटो पूर्ण आपल्याला पूर्ण फोटो डी पीला बसत नव्हता तो आपण एडिट करून मित्रांनो स्क्रीनशॉट काढून अशा प्रकारे आपण बसलेला आहे मित्रांनो. अशाच प्रकारे तुम्ही पण जे फोटो असं फुल स्क्रीनमध्ये यायचे आपला आपला फोटो फुलमध्ये जे आपण अशा प्रकारे डी पीला लावू शकतो. तर इथं वर बघू शकता मित्रांनो माझा फोटो पूर्णपणे आता माझा पूर्ण फोटो डी पीला अशा प्रकारे बसलेला आहे, कुठेही कट झालेला नाही आहे. असा माझा फोटो पूर्णपणे डी पीला बसलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही पण अशा प्रकारे पूर्ण फोटो तुमचा डी पीला लावू शकताय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि जाताना चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला किती महत्त्वाचा वाटतं ते मला कम खाली कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.